लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. सातपूरच्या पपया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स या ठिकाणी आज सायंकाळी चार वाजता सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे.
असून अतिशय चांगल्या पद्धतीने शिवजन्मोत्सव समितीचे सर्व या ठिकाणी अध्यक्ष कार्याध्यक्षांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. परंतु या ठिकाणी यावर्षी नवरात्रोत्सव देखील शिवजन्मोत्सव समितीने अचानक एक चार पाच दिवसातच ठरवला आणि जोरात कार्यक्रम शिव नवरात्रोत्सवाचा अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. सर्व या ठिकाणी दानशूर व्यक्तींनी चांगले चांगले बक्षिसं आणि त्या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेऊन नवरात्रोत्सव देखील आपल्या परिसरातून, सातपूर परिसरातून, सर्वच भागातून त्या ठिकाणी बालगोपाल आबालवृद्ध त्या ठिकाणी आनंद घेतला. आणि शिवजन्मोत्सव समितीला मी खरोखर धन्यवाद देईल ज्यांनी हा पायंडा पाडला सुरुवातीपासून आणि असाच शांततेच्या मार्गाने पुढे देखील चालू ठेवावा असे मी शिवजन्मोत्सव समितीला विनंती करतो. धन्यवाद.
असतो की ज्या समितीमध्ये कार्य करत असतो, तर इथे जेवढे माझे बंधू आहे, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, मोठ्या आहेत, त्यांना मी सांगू इच्छिते, जास्तीत जास्त आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये सुद्धा महिलांचा समावेश करता यावा ही माझी समितीकडे विनंती आहे. बाकी समितीचे कार्य एकदम चांगले आहे आणि मला दोन शब्द बोलायला दिले त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
की इतका सुंदर, चांगला आणि कोणालाही कुठलीही शंका व्यक्त न करण्याला त्यांनी जागाच ठेवली नव्हती. प्लॅनिंग ज्या पद्धतीनं केलं, ज्या पद्धतीनं मीटिंगमध्ये त्यांनी शब्द दिले होते की जेही कोणी नवीन अध्यक्ष कार्याध्यक्ष होतील ते समितीनं नेमलेल्या ज्या मीटिंगमध्ये जे काही सूचना आहेत त्या पद्धतीनं कार्यक्रम होतील. मला पहिल्यांदा आनंद वाटला बाळासाहेब की इतक्या चांगल्या पद्धतीनं शिवजन्मोत्सव सोहळा आपला मागच्या वर्षीचा झाला. मला वाटतं एक नंबर आपल्या विभागातून आपल्यालाच मिळाला असेल. पोलीस प्रशासनाकडे आपण नोंद केली पाहिजे याची, कारण ते बक्षिसं काढतात सगळ्यात चांगला शिवजन्मोत्सव सोहळा कोणाचा. आपण सीपींना पण यावेळेस पत्र देणार आहोत की नाशिक शहरामध्ये एक आगळा वेगळा शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही साजरा करतो आणि त्या शिवजन्मोत्सव सोहळ्याची व्याप्ती ही जगभर व्हावी, देशभर व्हावी आणि महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीनं हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा व्हावा.
कारण मी नेहमी सांगतो, डीजेवर ताल नाचणारी मुलं नको ते आम्हाला, तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारी परंपरा जोपासणारी नवीन पिढी घडावी आणि या दृष्टिकोनातून ह्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आपण आयोजन करत असतो.
प्रत्येकजण आपल्या भागात आपले मंडळ मंडळ असतील, आपली संस्था असेल, आपण चालवत असता. कुठलाही का कार्यक्रम करायचा असेल तर खर्च असतो आणि खर्चापेक्षा महत्त्वाचा वेळ असतो. तर वेळ आपण प्रत्येकाने तो समितीला दिला पाहिजे. प्रत्येकाला कामं वाटून दिली जातात. आणि रवी भाऊंनी आता सांगितलं की जी वर्गणी आपण या ठिकाणी द्याल ती ऐच्छिक आहे. आत्ताच भाऊंनी, अशोक भाऊंनी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी द्यावं लागती, पण भाऊ आपण समितीत नवरात्र केली, आपण एकाही मला वाटत नाही इथल्या एकाही सभासदाला कोणाला फोन केला की आपण वर्गणी द्या, कारण महिला मंडळांची खूप मनापासून त्यांची अपेक्षा होती. त्यांनी समितीला रिक्वेस्ट केली की शिवजन्मोत्सवच्या माध्यमातून आपल्यासोबत अनेक महिला मंडळ जोडलं गेलंय, तर त्यांची मागणी आहे की आपण नवरात्र उत्सव केला पाहिजे. कारण इतर ठिकाणी महिला किंवा घरातली आपली मुलगी पाठवताना माणूस विचार करतो, पण समितीच्या माध्यमातून आपण सर्वजण इथं असता, त्यामुळे आपण केला पाहिजे म्हणून आपण तो उपक्रम राबवला आणि तो यशस्वी सुद्धा झाला. आणि संजू भाऊंनी आता कार्यक्रमाचा जो जमा खर्च असतो, जो कमी जास्त होत असतो, आता आपण नंदेश उमपचा कार्यक्रम घेतला, त्यांनी नऊ साडेनऊ लाख रुपये घेतले. त्याच्या आधीचा कार्यक्रम होता सहा लाखाचा होता. पण या वर्षीचा मी मुद्दाम ही सूचना यासाठी उभं राहिलो की या वर्षी जर आपल्याला माहीत असेल तर राज्य शासनाच्या वतीने दोन महिने शिवजयंतीचा कार्यक्रम हा महाराष्ट्रात घेणार आहे आणि त्यांनी जेवढे स्टेज स्टेज कार्यक्रम आहे, मग आपण शिवायन असेल, जाणता राजा असेल, शिवगाथा किंवा अनेक सर्व कार्यक्रम राज्य शासनाने बुक केलेले आहे. जे योगायोगाने का ज्या वर्षी आपण शिवायन कार्यक्रम केला त्या टीममध्ये काम करणारे जे लोक आहे ते आपल्या मुन्नाच्या नातेवाईकांच्या संबंधित होते. त्यांनी आम्हाला एक महिन्यापूर्वी सांगितलं की आपले कार्यक्रम बुक असणार आहे, जो कार्यक्रम आपण नऊ लाखाला घेतला तो उद्या तुम्ही पंधराही लाख दिले तरी तो तुम्हाला मिळणार नाही. पण त्याच्या माध्यमातून, त्या नातेवाईकांच्या माध्यमातून आपण या वर्षीचा जो कार्यक्रम आहे जो दरवर्षी आपण करतो त्याचप्रमाणे छत्रपतींची शिवगाथा म्हणून जो कार्यक्रम आहे त्यांच्याशी आपलं बोलणं झालेलं आहे. त्यानंतर आत्ताच रायते सरांनी सांगितलं की आपण एवढा कार्यक्रमासाठी खर्च करतो तर आपण ते स्टेज पाच दिवस ज्याला आपण पैसे देतो तीन लाख एकाहत्तर हजार रुपये आपण याला दिले होते. सर्वांनी निर्णय घेतला की दोन दिवसासाठी आपण स्टेजसाठी एवढा खर्च करतो तर आपण त्याच्याकडून चार दिवस आधी स्टेज टाकून घेऊ. आणि गेल्या वर्षी आपण जे आपल्या भागातले बालकलाकार होते त्यांना सोबत घेऊन एक चांगला कार्यक्रम महिला मंडळ यांच्यातर्फे आयोजित केला, तो कार्यक्रम घेऊ. आणि आत्ताच रायते सरांनी जी सूचना दिली आहे की आपल्या भागातील जे भजनी मंडळ असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, आपल्याला रेडीमेड व्यासपीठ असणार आहे, साऊंडवाल्याला आपण सांगणार का दोन दिवस तू आम्हाला अधिकचे दे, अशा प्रमाणे कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आणि त्यानंतर एक कीर्तनाचा कार्यक्रम जो नाशिक रोड आणि गिरणाऱ्याला होतो, तर इंदोरीकर महाराजांचा, तर त्या अठरा तारखेला त्यांचा गिरणाऱ्याला कार्यक्रम असतो आणि त्याच दिवशी पाच ते सात गिरणाऱ्याला असतो आणि आठ ते दहा नाशिक रोडला असतो. तर आम्ही स्वतः इंदोरीकर महाराजांना भेटून आलो, त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला तुम्ही गिरणाऱ्यावरून निघाल्यानंतर सहा ते सातच्या दरम्यान एक तासाचा वेळ द्यावा. तर त्यांनी ती पण माझी डायरी बघून सांगतो. म्हणजे असं आपण आपला जो दरवर्षीचा जो खर्च असतो स्टेजचा, साऊंडचा, त्याच याच्यात फक्त दोन दिवस अधिकच्या आपण घेऊन कार्यक्रमांची जी काही संख्या वाढवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि ही संख्या वाढवत असताना आपण प्रत्येकाने हा कार्यक्रम आपला समजून सहभागी व्हावं. आणि आपण गेल्या सहा वर्षापासून बघितलं तर मी माझं स्वतःचंच उदाहरण देतो. ज्या वर्षी मी अध्यक्ष होतो त्या वर्षी माझी आजी वारली होती. मी नसताना कार्यक्रम एकदम सुटसुटीत झाला. प्रत्येकाला अध्यक्ष होण्यासाठी, कार्याध्यक्ष होण्यासाठी चढाओढ असती. माझी विनंती, आपण प्रक्रियेत या, काम करा, प्रत्येकाचा एक दिवस येणार आहे. आपण कार्यक्रम या वर्षी केला म्हणजे पुढच्या वर्षी करणार नाही असं नाही. बघता बघता आपले सहा वर्ष झाले. आपण या समितीत सह-, सहभागी व्हावं व आपल्या शिवजन्मोत्सवच्या माध्यमातून सातपूर भागाचा नावलौकिक वा-, वाढलाच आहे, अजून कसा वाढेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे व प्रत्येकाला ज्या काही मनातल्या सूचना असतील त्या सूचना आपण या ठिकाणी मांडाव्या. आता एरंडे सरांनी जी सूचना, त्या स्टॅच्यूचा मी फोटो पण काढून आणलेला आहे, त्यांनी ज्या प्रकारे केला. आणि आपण हा इकडचा उपक्रम देखील शिवजन्मोत्सव जो नाशिक रोडचा आपण तीन चार वर्ष जाऊन त्यांचं बघितलं, ते बघूनच इकडे करतोय. त्यामुळे आपण फक्त सर्वांनी गेल्या सहा वर्षापासून जो समितीवर विश्वास दाखवलेला आहे असा विश्वास यापुढे दाखवा.
सर्वांच्या माध्यमातून मिळत असतो. आपण जेव्हा निधीसाठी नाव देतो, कोणी एकवीस हजार, अकरा हजार, परंतु देताना किंवा आम्ही मागत असताना तो वेळेवरती भेटत नाही. नियोजन करायला बराच वेळ लागतो. आणि सर्वांना नम्र विनंती की जो आपण जो निधी द्याल तो रोख स्वरूपात आणि लवकरात लवकर द्यावा, जेणेकरून समितीला योग्य नियोजन करता येईल. धन्यवाद.
नियोजन बैठकीत जिजाऊ आणि शिवराय यांच्या प्रतिमेचे पूजन, दोन हजार तेवीस शिवजन्मोत्सव सोहळ्याचे हिशोब सादरीकरण, त्याचप्रमाणे शिवजन्मोत्सव समितीकडून शिवजन्मोत्सवाबाबत उपस्थित सभासदांच्या सूचना, तसेच यंदाची म्हणजे दोन हजार चोवीसची सातपूर शिवजन्मोत्सव समितीची कार्यकारिणी इच्छुक सभासदांची नाव नोंदणी सुरू केली जाणार आहे. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दिमाखदार पद्धतीनं साजरा होणार असल्यानं या अभूतपूर्व सोहळ्याच्या नियोजन बैठकीसाठी सर्व सभासद आणि शिवप्रेमी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा नियोजन बैठकीच्या वतीने करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.